केज उपजिल्हा रुग्णालयामध्ये बालकाच्या उपचारादरम्यान मृत्यूनंतर संतप्त नातेवाईकांनी डॉक्टरला बेदम मारहाण केली. पोलिसांनी पाठलाग करून त्यांना फिल्मी स्टाईलने पकडले. सदर घटना दिनांक 19 मे रोजी सायंकाळी 6 वाजता रविवारी घडली आहे. आज सोमवार दिनांक 20 मे रोजी सकाळी 9 वाजता पोलिसांनी आरोपींना पकडून माध्यमांना माहिती दिली आहे. 1.5 वर्षाच्या बालकाच्या मृत्यूनंतर संतप्त नातेवाईकांनी केज येथील उपजिल्हा रुग्णालयाच्या डॉक्टरांना बेदम मारहाण केल्याची घटना रविवारी दिनांक 19 रोजी घडली होती. मात्र मारहाण करून पळून जाणाऱ्या दोघा संशयितांना केज पोलिसांनी फिल्मी स्टाईलने पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी सोमेश्वर भीमराव खाडे राहणार केंद्रेवाडी तालुका अंबाजोगाई आणि रामप्रभू बाबासाहेब केंद्रे राहणार केकत सारणी तालुका केज या दोघांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. अनिकेत राहुल केंद्रे या 1.5 वर्षीय बालकावर केज येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू होते. दरम्यान त्यांची प्रकृती उपचाराला प्रतिसाद देत नव्हती. त्यामुळे डॉक्टरांनी त्याला पुढील उपचारासाठी अंबाजोगाई येथील वैद्यकीय महाविद्यालयात हलविण्याचा सल्ला दिला. त्यानुसार नातेवाईकांनी त्याला रुग्णवाहिकेतून अंबाजोगाई येथे घेऊन जात होते. मात्र अर्ध्या वाटेतच त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर या बालकाचे संतप्त नातेवाईक केज येथील उपजिल्हा रुग्णालयात आले. त्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांची चौकशी केली. तेव्हा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर घुगे हे सरकारी रुग्णालयातील कॅन्टीनमध्ये चहा पित होते. त्यावेळी मृत बालकाचे नातेवाईक सोमेश्वर भीमराव खाडे राहणार केंद्रेवाडी तालुका अंबाजोगाई आणि रामप्रभू बाबासाहेब केंद्रे राहणार केकत सारणी तालुका केज या दोघांनी त्या ठिकाणी जात डॉक्टर घुगे यांना मारहाण केली. तसेच त्यांना मारण्यासाठी दगड उचलले. दरम्यान तेथे उपस्थित असणाऱ्या नागरिकांनी भांडण सोडवले. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील, पोलीस जमादार त्रिंबक सोपने, पोलीस नाईक शिवाजी कागदे हे घटनास्थळी दाखल झाले. पोलीस दिसताच दोघे संशयित पळाले. पोलिसांनी 6 किलोमीटर पाठलाग करून या दोघांच्या मुसक्या आवळल्या.